हॅलो नमस्कार मंडळी, दुसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि पहिला व्लॉग तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो. मग शेअर करून टाका ना, जरा पोहोचू दे लोकांपर्यंत अजून की असे व्लॉग वगैरे काहीतरी सुरू केलेलं आहे आपण ते. तर आता जसं मी तुम्हाला म्हणत होतो तालमीचे व्लॉग्स होणार आहेत, तर हा तालमीचा व्लॉग आहे. आज सकाळी डोंबिवली जिमखान्याच्या रोटरीच्या स्पर्धा होत्या डान्सच्या, त्या डान्सच्या स्पर्धा पूर्ण करून मग आता तालमीला आलेलो आहोत. तिकडे व्हिडिओ केला असता पण प्रॅक्टिस वगैरे चालू होती, त्यामुळे तो व्हिडिओ केला नाही. आता फायनली तालमीला आलेलो आहोत आणि पहिलीच गोष्ट मला एक दाखवायला आवडेल ती म्हणजे आमच्या एका एकांकिकेतला हा सेटचा भाग होता, प्रॉपर्टीचा भाग होता. त्याला आम्ही कॉस्मो असं म्हणायचो. आमचं सूप जेव्हा एकांकिका आहे बघ, कॉस्मो असा आम्ही त्याला म्हणायचो. आणि ह्या कॉस्मो बरोबर आता जवळजवळ किती वर्ष झाली?
दोन अडीच ऑलमोस्ट अडीच.
अडीच वर्ष झाली हा कॉस्मो व्यवस्थित आहे. म्हणजे कसं हो माय गॉड, अलभ्य लाभ आलेले आहेत प्रॅक्टिसला. येऊ दे येऊ दे,
आलेले.
शी लागली.
अरे मिश्र.
काय <laughs>
काय ते काय यांनी केलंय?
हा हे बघा हे बघा.
रसिका.
तर सकाळची ती स्पर्धा करून, हा सॉरी स्पर्धेचा पाठ झाला याचा चालू होता. हा कॉस्मो जो आहे आमचा, हा आता हे बघा हे बघा असा डिसमेंटल होतोय व्यवस्थित, कारण याची अवस्था फार बिकट झाली, म्हणजे फार खराब झाला तो. त्यामुळे आता आम्ही नवीन कॉस्मो बनवतोय. कसं आहे, आम्ही नॅशनल्सला इन्व्हिटेशन असतं बीइंग कलाकारला, त्यामुळे तिथे दरवर्षी आपण परफॉर्म करतो. तर मग आता कसं होतं की एखादा नाट्यप्रयोग आवडला की बाहेर दुसऱ्या, हॅलो हॅलो मला बोलू दे ना, hello everybody, what is this buddy, चुप बडी,
ती बोलण्यात
अरे तो बोलतोय ना, रिहर्सल चालते ना.
अहो कंप्लीट तो होने दो, पुरा तो होने दो, पुरा तो होने दो. हा तर
अरे ते दे ना ह्याला काढायला. सॉरी, हे काढायला देत नाही.
तर
जर काढ.
हे करलो पहिले. ओके, सो आता प्रत्येक वर्षी नवीन नाटक असं घेऊन जायचं साधारणपणे असतं, पण काही वेळेला असं होतं की एखाद्या नॅशनलला दुसऱ्या स्टेटमधले लोक बघायला येतात, ते नाटक आवडतं, मग ते त्यांच्या स्टेटमध्ये तेच नाटक करण्याचा अट्टहास करतात. तर अशा प्रकारे हे जवळजवळ आता हे दुसरं वर्ष आहे, आम्ही परत आता सूप करतो एका ठिकाणी, कारण त्यांनी सूपसाठी इन्व्हिटेशन आम्हाला दिलंय. सो आता नवीन कॉस्मो बनवायची तयारी चालू झालेली आहे. ते त्याचा पण ब्लॉग येणार, आम्ही जिथे चाललो तिथे, डोंट वरी, आता ब्लॉगची सिरीज येणार. तर आता याची कापाकापी करून आम्ही सगळं छान नवीन सगळ्या गोष्टी बनवणार.
खरे केलंय ते.
बर, हे बघा, हे फ्लॅट बनवलेले आहेत. हे फ्लॅट जे आता याच्यामध्ये यूज,
भोंगा आयबॉल स्टिकर.
तर हे फ्लॅट बनवलेले आहेत. बरं मला सांगा, तुमच्या डोक्यात कसं आहे कॉस्मोचं, काय काय कसं काय प्लॅनिंग चालू आहे तुमच्या डोक्यात काय?
कॉस्मोची प्लॅनिंग चालू झाली आहे. थोडं एक दोन डिझाईन चालू आहेत डोक्यात, त्या लवकरच साकार होतील.
हा बाय the way, हा यश हा साधारणपणे सेट करतो, पण सध्या एका प्रोजेक्टसाठी आम्ही सेट दुसऱ्याला दिलाय, कारण ह्याला आम्ही लीड रोल दिलाय. तर मग म्हटलं बघूया की हा
आमचा सेट विरारवरून येतो. सेट बनवणारा विरारवरून येतो, विरारवरून.
दोन ट्रेन चेंज करून येतो.
आमचा लाईटवाला आज इतका मोठा झालाय, अस्तित्वाचा प्रयोग करतो.
परेल. अच्छा,
टाकू नको.
लाईट श्याम दादा करतो. श्याम दादा तू ब्लॉग करत बघत असशील आमचा, तर बघ आता सूप पुढच्या सूपला द्यायचा का नाही स्पॉट तो.
हा. नाही नाही दादा, मी तारीफ करतोय, तारीफ तारीफ
डायरेक्ट डोक्यात.
आणि हा विनोद सर्वस्वी याचा होता, यात दादाचा काही संबंध नाही.
करतोय मी तुझी.
Very good. हे असं कळलं तुला, तुला कळलं असेल हे महत्वाचं. Very good.
मी कमेंट करतो थांब.
तुम्हाला झोपून उठून आल्यावर कसं काय परत शी लागले?
हॅलो. हा नाही रे, परत म्हणजे
<laughs> असं असं करतोय म्हणून. हा, कसं वाटतंय झोपून उठून आलाय ते?
नाही नाही, मी उठलो सकाळी.
मग केस असे काय शॉक लागला?
नाही, शॅम्पू झालेला आहे असे जरा छान, तर मला आता ते सेट करायचा कंटाळा आलाय, जामच कंटाळा आलाय.
अच्छा, ओके ओके ओके. अच्छा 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 अच्छा.
Just Sunday routines. Thank you.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, छान चालू आहे.
काय त्यांना थंडी वाजते.
त्या आम्हाला येतच नाहीये.
<laughs> ये बोलना नहीं था किधर जा रहे हो, जब जाएंगे तब बोलेंगे ना.
तूही कर देना.
हाँ मैं वो उधर तू ही कर दूंगा, तुमको पता ही नहीं चलेगा हम किधर जा रहे हैं की नाही. पण मग ब्लॉग आला की तुम्हाला कळेल. तर आता थोडं काम करून घेतो. हे ब्लॉगचे डिझाईन नाही, काय कसले कॉस्मोचे डिझाईन करतायत, तर त्याचं ते करत बसतील त्यांचं त्यांचं डिझाईन. आणि इकडे कॉस्मो कापला जातोय, एक कॉस्मो कापला जातोय, एक कॉस्मो घडतोय, असं ॲट अ टाइम दोन गोष्टी चालू आहेत. आणि तोपर्यंत स्क्रिप्ट पण ट्रान्सलेट करायची आम्हाला हिंदीमध्ये, तर त्याचं पण रिडिंग आणि ट्रान्सलेशन वगैरे सगळं चालू करतोय.
आमची हिंदी स्क्रिप्ट दिवा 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 हिंदी
हा हा, ही जी व्यक्ती आहे ना, हीच ती ट्रान्सलेट कधीपासून वर्षानुवर्ष करते.
दिवा हिंदी.
आमची हिंदी म्हणजे हमरे को तुमरे को है.
प्रॉपर लोकल लँग्वेज मध्ये
<laughs> काय म्हणला?
प्रॉपर लोकल लँग्वेज दिवामध्ये वस्तीत असे सगळे हिंदी जे बोलणारे माणसं आहेत, त्या सगळ्यांना त्यांनी मराठीत कसं बोलता येईल हे विचारलंय.
हे
नाही, स्क्रिप्ट बघून हा बाय क्या बाय असा तुम्हाला साऊंड ऐकू येऊ शकतो, म्हणजे असं नाही.
सगळ्यात सगळ्यात डेंजर डायलॉग तर विराजचेच होते ना
अरे तू का लपतोयस मित्रा, तू का लपतोयस?
ते.
Okay, so she सो आता थोडंसं काम करतो पटापट आणि तालीम सुरू करतो, ते महत्वाचं आहे. म्हणजे ब्लॉग पण महत्वाचा आहे, पण तालीम पण महत्वाची आहे की नाही? तालीमच केली नाही तर ब्लॉग कसा येणार की नाही? हा हा, तसे हुशार आहात तुम्ही. तर आता थोडं काम करून घेतो, मध्ये मध्ये ब्लॉग करूच. म्हणजे हाच मला वाटतंय किती 6:42चा तर हाच झालाय, एकच व्हिडिओ झालाय.
पेन आहे, पेन्सिल नाही.
आता येईल अजून, don't worry.
पेन्सिल नाही नाही
One टेक झालाय, मला कट करायचं पण काय जास्त काम नाही, लगेच येईल तुम्हाला ब्लॉग बघायला, टेन्शन नका घेऊ. Okay so <laughs> बाय.
हे जे काय झटकते तू थर्माकोल.
हा तर एक गोष्ट गंमत तुम्हाला सांगतो. DY पाटीलच्या कलाराग म्हणून स्पर्धा असतात दरवर्षी DY पाटीलच्या स्पर्धा असतात त्या अभिनय म्हणजे एकांकिकेच्या. तर त्या एकांकिका स्पर्धेत आम्ही एंट्री टाकली होती आणि हे सूप नाटकच उतरवलेलं आमचं. तर प्राथमिक फेरी झाली, परीक्षकांना अभिनय आणि सगळ्या गोष्टी प्रचंड आवडल्या, पण त्यांना स्टोरीमध्ये थोडासा घोळ वाटत होता की ते कसं परफॉर्म होणार आहे, किंवा ती स्टोरी त्यांना एक्झॅक्ट क्लिअर होत नव्हती की रिअलिझमकडे जाणार आहे, फॅन्टसीकडे जाणार आहे असं. तर आम्ही त्यांना एक्सप्लेन केलं की आमच्या डोक्यात असं असं होतं, ते ठीक आहे म्हणाले. रिव्ह्युअरना we were like की नाही होणार बाबा सिलेक्ट, जाऊ दे, चला पुढच्या तयारीला लागूया असं म्हणून आम्ही पुढच्या एकांकिकेच्या आणि पुढच्या स्पर्धेच्या तयारीला लागलो. पण नेमकं आम्हाला संध्याकाळी 2 दिवसांनी संध्याकाळी का त्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काहीतरी फोन आला की आम्ही फायनल्सला गेलोय अचानक. आणि मी शॉक झालो, फायनल्सला. आणि ना त्या दिवशी आता यश वगैरे सगळे नाईट आउटला आलेले घरी माझ्याकडे, आणि तेव्हा मी सांगितलं त्यांना की बाबा आपण फायनल्सला गेलो, तर सगळे एकदम खुश. मग अचानक आम्ही सगळे डागडुजी करायला घेतली, कारण तयारीतच नव्हतं फायनलला जायच्या. मग डागडुजी केली. परफॉर्मन्सच्या दिवशी झालं असं की ही जी आहे हे थर्माकोल उडवत होती ती, तिचा होता पेपर, बेडेकर कॉलेजचा पेपर होता.
तू पण बेडेकरचाच आहेस असं म्हणू नकोस.
कट कट कट,
शशी, आपण डायरेक्ट गेलो ना पण.
ए,
हा डायरेक्ट
डायरेक्ट आम्ही MA केलं,
ए, हा
हा
संपला विषय.
पण, हा पण, हा पण.
हा. तर ह्यांचा पेपर होता त्यावेळेला, आणि आम्ही सगळे 1 2 3 4 5 माहित नाही, हा 5:30 असे आम्ही सगळे तिथे गेलो कॉम्पिटिशनच्या इथे. सगळी तयारी केली, सगळं झालं, आणि आम्ही आता परफॉर्मन्स आहे, आम्ही चेंज करून सेट लावायला घेतला, तेव्हा ही पेपर देऊन तिथे पोहोचली. कारण आमचा स्लॉटचा सगळा घोळ झालेला, आम्हाला सांगितलंच नाही की स्लॉट कधी पडणार आहेत वगैरे सगळं असं. तर ते जाऊ दे, पण आम्ही अशा ह्याच्यात होतो की बाबा चल गेलोय ना फायनलला, चल परफॉर्म करूया आता. अशी तयारी धड झालीच नव्हती, कारण हातात वेळच नव्हता, आम्हीच तयार नव्हतो की फायनलला जाऊ. आणि परफॉर्म केलं, प्रयोग तगडा झाला. अगदी आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही खूप मेजर चेंजेस केलेले एकांकिकेत, कारण त्यावेळेला काय काय गोष्टी सुचलेल्या आणि त्या इतक्या छान झाल्या की आम्हाला थर्ड प्राईज आलं. आणि हा जो व्यक्ती इकडे बसलाय <coughs> याला सेटला हा, याला सेटला फर्स्ट प्राइज मिळालेला आहे. हा, आणि फक्त फर्स्ट नाही, कोणाकडनं मिळालं ते महत्वाचं आहे. राजन भिसे सारख्या माणसाकडनं त्याला फर्स्ट प्राइज मिळालं. राजन भिसे जर तुम्हाला माहीत नसतील तर नेपथ्यामध्ये सगळ्यात बाप माणूस खूप पूर्वी, आता तरी बरेच जण आले पण पूर्वी राजन भिसे लाईट साऊंड सेटमध्ये राजन भिसेच असायचे प्रत्येक वेळी. राजन भिसे माहीत असेल तर सर्च करा जाऊन, माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यांच्याकडनं मिळालं. सो असं सगळीच असं, त्यामुळे आम्ही आता असं झालोय की असेच उतरूया का स्पर्धेला, पण मग नंतर विचार आला की नाही, ते कदाचित आपलं नशीब असू शकतं. सो आता ही तयारी त्याच्यासाठी चालू आहे की उशिरा आमचं जरा थांबा, जरा थांबा, हां, आमचा प्रयोग जरी उशिरा असला म्हणजे अजून काही महिने असले तरी सुद्धा आम्ही तयारी आत्तापासून करणार, कारण प्रत्येक दिवस सारखा नसतो.
संपला.
बाबाजी.
लक्ष असू द्या, लक्ष असू द्या, लक्ष असू द्या बाबाजी.
का मी असं सांगून मस्त.
चीन.
यशा, मी थांबलो तर मला फक्त
बिस्किट का काय?
मी जर थांबलो तर मला dialogue.
Tax free, sorry, tax free नाही.
एवढं होणार.
धक्का मार स्लोमो मध्ये बोलू.
ए, बोल रे. काय बोलू? तो अन्या. आणि मी ॲक्च्युली ते किती मुस्कुराहटचं आणि तुमचं ते सायलेंट ते बघत होते.
तीनदा हाक मारतो भाई, फुल मोबाईल मध्ये दंगे झाले, दंगे झाले.
जिंदा जिंदा थांब थांब थांब, मी अडकलो फ्लॅट मध्ये पळाला.
कॅफे खाली आला.
देखो इन्हें, ये है ओस की बूंदें.
हा, त्याला सोडून डायरेक्ट डायरेक्ट मालकाकडे जा. त्याचा चालू दे एकटाचा अभिनय तिथे, त्याचं त्याचं चालू दे काय ते.
सर, सर, देखिए, प्लीज प्लीज, वो मुझे दरअसल मेरे पीछे ना पुलिस लगी है सर, सर.
तू इकडनं इकडनं आणि त्या ह्याच्यातच घे, बड़ो बड़ो निकलो, चलो देखो टाइम कितना हो गया, तुमको क्या टाइम का कुछ मालूम नहीं है क्या?
देखिए, एक मिनट मुझे, हाँ पर हाँ देखो ये
मेरे को सोना है, बहुत नींद, डोळे देखो डोळे, बहुत बहुत नींद आ रही है, मेरे को सोना है, निकलो।
ये
ये देखो टाइम हुआ है क्या?
बंद हो गया, चलो अभी निकलो. तुमको क्या सोना नहीं है क्या इधर? अभी एक टाइम है आने का? मेरे को बहुत नींद आ रहा है, मेरे को नींद बहुत नींद आ रहा है, आप जाओ आगे सोने को, मेरे को सोने दो, चलो.
देखिए मेरे, हाँ पर मैं, हाँ मेरी बात तो सुनिए. ए आना एक ना मुझे.
आणि अशा प्रकारे तालीम एंड झालेली आहे, आम्ही घरी निघालेलो आहोत. म्हणजे बऱ्याच गोष्टी झाल्यामध्ये आम्ही चहा पण प्यायला गेलो आणि मग अचानक सगळ्यांनी सांगितलं नाही चहा प्यायचा आहे, मग परत चहा पिणं राहून गेलं. तर आता आम्ही घरी निघालेलो आहोत पुन्हा. प्रचंड थकलेलो आहोत. म्हणजे आजचा रविवार सुद्धा आमचा असा प्रोडक्टिव्ह झालं, पण म्हणजे गेला रविवार. आता परत उद्यापासून रुटीन चालू होईल. हा तर हा आता येस, तर हा ब्लॉग आपण आता इथे एंड करूया. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटलाय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच ब्लॉग्स बघायला आवडतील ना हे सुद्धा सांगा, कारण आज जशी धमाल मस्ती तुम्ही बघितली तशी प्रत्येक ब्लॉगमध्ये धमाल मस्ती असणार आहे, कारण प्रत्येक ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन होणार आहे, नवीन घडणार आहे. सो स्टे ट्यून, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, be a kalakar, peace out.